राज्यातील अठरा हजार शाळा बंद करण्याच्या शासनाच्या निर्णयाच्या विरोधात दलित महासंघ मोहिते गटाने जिल्हाधिकारी कार्यालयावर शाळा मोर्चा काढला. मोर्चाचं नेतृत्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी केलं. सरकारच्या शाळा बंद निर्णयाविरोधात जोरदार घोषणाबाजी करीत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शाळेचे प्रतिकात्मक ड्रेस व दप्तर, पाण्याची बाटली घेऊन आम्हाला शिकू द्या म्हणत घोषणाबाजी करीत शाळा बंद करू नयेत अशी मागणी केली. यावेळी उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं की वंचित, दलित, गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद व सरकारी शाळा उन्नती व प्रगतीचा मार्ग आहेत. तेव्हा सरकारी शाळा बंद केल्यास या समाजातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील. देशाची भावी पिढी शिक्षणापासून वंचित राहिल्यास देश महासत्ता होऊ शकत नाही. काही खाजगी संस्थांच्या शाळा चालविण्यासाठी सरकारी शाळा बंद करण्याचे कट कारस्थान सुरू आहेत. तेव्हा सरकारने शाळा बंद करण्याचा घेतलेला निर्णय देशाच्या प्रगतीच्या दृष्टीने घातक आहे. तेव्हा शाळा बंद करण्याचा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अन्यथा राज्याचे मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांच्यासह मंत्रालयात घेराव घालण्याचा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी निवेदनात दिला. यावेळी महिला आघाडी राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, युवक राज्याध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हाध्यक्ष विक्रम मोहिते, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, मान्य सोनाली मोहिते, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा विजया माळी, जिल्हा उपाध्यक्षा शोभाताई सालपे, अंकुश केंगार, अर्जुन मोहिते, राम मोरे, राम वारे, वैभव कोले, प्रवीण वारे, ज्योती मोहिते. उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे यांना शाळा बंद करू नयेत मागणीचं निवेदन देताना संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार, वनिताताई कांबळे, विजया माळी, शोभाताई सालपे.